मंगळवार गेला आणि बुधवार आला आणि आमचा संध्याकाळी 5च्या दरम्यान रिझल्ट लागला. मी मोबाईल चालतच होतो, बघतच होतो. आम्हाला माहीत होतं रिझल्ट येणार आहे आणि PDF आली टेलिग्रामला. अंगाचा एकदम थरकाप झाला. आईवडिलांचा चेहरा दिसला डोळ्यासमोर. पहिल्यांदा मी नाव टाकलं, तुषार गोपीनाथ जाधव आलं. मी खूप मोठा श्वास घेतला, म्हटलं झालं. लायब्ररीतनं खाली आलो, मम्मीला पहिला फोन केला. मम्मी म्हटलं उपस्थित राहिला. खरं तर हे सर्व यश मी आज या तीन लोकांना समर्पित करेल, की माझे मम्मी पप्पा आणि माझा मोठा भाऊ. आज जे काय आहे ते मी यांच्यामुळे आज इथं आहे, कारण हे नसते तर मी आज कुठं असतो मलाच माहीत नाही. कारण मी प्रत्येक माझ्या जो वाईट काळ येत होता त्या प्रत्येक काळामध्ये हे लोक, तीन लोक माझ्या खंबीरपणे माझ्या पाठीमागे उभे होते. त्यामुळं आज मी या पदापर्यंत पोहोचलो. कारण मला जेव्हा जेव्हा असं वाईट माझ्यावरती वाईट वेळ यायची किंवा वाईट वाटायचं तेव्हा मी घरी मम्मीला फोन करायचो. तर मम्मी फक्त बोलायची, बाळा तू करत राहा, करत राहा, करत राहा, एक वेळ अशी तू नक्कीच होशील. आणि त्या दोन शब्दांनी मी इतका भरून जायचो आणि पुन्हा मी माझ्या अभ्यासाला लागायचो. त्यामुळं ही लोक माझ्यासाठी आज खूप मोठी आहेत, ज्यांना मी देव मानतो. खरं तर हा प्रवास खूप मोठा होता, मला थोडासा जास्त वेळ लागला, कारण काही गोष्टी मला समजायला थोडासा वेळ लागला, त्यामुळं मला लवकर यश भेटलं नाही. परंतु मी तो प्रवासमध्ये सोडून दिला नाही, मी तो करत सातत्याने करतच राहिलो. त्यामध्ये घरच्यांचा सपोर्ट होताच, त्याबरोबर माझे प्रयत्न पण होते. आणि एक असतं, तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर नक्कीच तुम्हाला यश भेटतं. त्यामुळं कुणी असं समजायचं नाही की आपण खचून जायचं नाही. आपल्याला जर काही यश भेटत नसेल तर नक्कीच आपण अजून जास्त प्रयत्न केले तर नक्कीच यश भेटत राहील. या सर्व प्रवासामध्ये अजून मी माझे जे मित्र आहेत, पुण्याचे असतील किंवा जाधवडीतले असतील, यांनी सर्वांनी मला खूप सपोर्ट केला. त्यांचं देखील मी खूप आभार मानतो. आणि मी आवर्जून नाव घेईल, जसा मला गणेश दादा एक भाव आहे, तसाच अजून एक भाव आहे ज्याला मी म्हणतो शुभम कोरडे म्हणून. तो अहोरात्र माझ्या कुटुंबामागे उभा राहिला आणि त्याने प्रत्येक वेळेस घरी येऊन म्हणजे आमची जबाबदारी पूर्ण केली. आईवडिलांसोबत येऊन म्हणजे काही कमी पडत असेल किंवा त्यांना काही कळत नसेल तर तो शुभम स्वतः येऊन त्यांच्या त्या गरजा पूर्ण करायचा. त्यामुळे मी त्याचा देखील खूप आभार मानतो.
त्याचबरोबर आमच्या या माझ्या प्रवासात आणि आमच्या कुटुंबासोबत हे आमचे जे नातेवाईक आहेत, भानुदादा असतील, आनंददादा असतील, रविदासांना असतील, हरिदासांना असतील, त्याचबरोबर हे जालिंदरदादा असतील यांचं कुटुंब, त्याचबरोबर पप्पूदादा असतील यांचं कुटुंब पूर्णपणे आमच्या पाठीमागे उभं राहिलं. आम्हाला म्हणजे असे काही दिवस असे होते की खूप खचून गेलो होतो. म्हणजे अशी परिस्थिती आली होती की तेव्हा कोणी सोबत नव्हतं आमच्या. तर ही लोक कायम आमच्या सोबत असायची. आता आम्ही दोघे पण पुण्याला असल्या यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला नसायचं, तर ही लोक कायम त्यांच्या पाठीमागे उभे राहायची, ज्या त्यांना जे पाहिजे ते द्यायची आणि त्यांना सपोर्ट करायची. त्यामुळे मी त्यांचा देखील खूप आभार मानतो. त्याचबरोबर मी हा प्रवास 2016 साली चालू केला होता. म्हणजे माझं 17ला ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. त्यानंतर मी या परीक्षा द्यायला सुरुवात केली होती. जेव्हा मी 2018ला परीक्षा दिली होती तेव्हा परीक्षेत मला ते यश आलं नाही, म्हणजे मी पूर्व परीक्षात नापास झालो. या परीक्षेचं मी स्वरूप सांगतो थोडंसं. PSIसाठी मी ट्राय करत होतो, म्हणजे मला 12वीतनं मला माहीत नव्हतं काही, परंतु मोठा दादा तिकडं पुण्याला असले ना, तो MPSCच्या मुलांमध्येच राहत होता, त्याला सगळ्या गोष्टी माहीत होत्या. आणि तो बोलला की मला तुला आपण MPSC, तू MPSC कर, मी तुला MPSCसाठी तिथं ॲडमिशन घेतो आणि तू तिथे ये आणि तू अभ्यास चालू कर. तर मला आधी काहीच माहीत नव्हतं. मला त्यांनी तिथं 12वी झाल्यानंतर तिथं नेलं, मी आर्ट्सला ॲडमिशन घेतलं. आणि असं झालं असं की सगळ्यांना असं वाटायचं, अरे तू 12वी सायन्सने केली आहे आणि तू आता आर्ट्सने जातोय, पुढे तुला नोकरीचं कशी शाश्वती आहे, काय होईल काय नाही. तरी पण मी दादाच्या विश्वासावरती, दादाने मला विश्वास दिला, तू घे बिनधास्त ॲडमिशन आणि तू अभ्यास चालू कर, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. आणि तो माझ्यासोबतच होता काही दिवस. त्यानंतर त्याला जॉब लागला, तो तिथून दुसरीकडे गेला. तर त्याचं माझ्यावर लक्ष असायचं, आम्ही एकाच लायब्ररीत बसायचो. तो पण त्याचा कॉलेजचा अभ्यास करायचा आणि मी माझं MPSC plus माझं कॉलेज चालू होतं. मी जॉग्राफी म्हणजे आर्ट्समधून जॉग्राफीला ॲडमिशन घेतलं होतं, त्यामुळे थोडंसं मला कॉलेज करायला लागायचं नाही का, म्हणजे मला प्रॅक्टिकल वगैरे होतं, त्यामुळे मला ते जायला लागायचं, त्यामुळे जास्त वेळ भेटायचा नाही मला MPSCचा अभ्यास करायला. परंतु नंतर मी 2017 साली माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, मी पूर्ण वेळ MPSCकडे फोकस केलं. सुरुवातीला मला माझे रूममेट होते, या ते क्लास 1 झालेत, एक नायब तहसीलदार आहे, एक SC ST आहे, एक CO म्हणून झाले, एक एक्साईज इन्स्पेक्टर आहे, एक PSI झाले. हे सगळे मालेगावचे ग्रुप होता मोठा आणि त्यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर एक आणि अजून एक नाव घेतो मी, आपला अक्षयदादा असेल. अक्षयदा मला वेळोवेळी फोन करायचा आणि विचारायचा, तुषार तुझं काय चाललंय आता, म्हणजे काय कुठपर्यंत आलंय, तुला कोणत्या सब्जेक्टमध्ये तू वीक आहे किंवा काय आहे, तुला किती मार्क्स येतात, प्रत्येक गोष्ट मला विचारायचा आणि मला सपोर्ट करायचा आणि मला पुश द्यायचा नाही का, तू कर, करत राहा आणि काही जरी प्रॉब्लेम झाला तर माझ्याकडे, मी त्याच्याकडे मध्ये आधी जायचो, मला तो सगळं सिलेबसबद्दल किंवा अभ्यासाबद्दल सगळ्या गोष्टी सांगायचा, असं असं कर, तसं तसं कर. मी त्या युटिलाइज करायचो किंवा त्याप्रमाणे अभ्यास करायचो. 2018 साल होतं, ज्या ह्या वर्षी मी ती परीक्षा दिली, परंतु मला यश भेटलं नाही. आणि त्याच वर्षी दादाचं ग्रॅज्युएशन डिग्री कंप्लीट झाली आणि त्याला एक साधा जॉब भेटला होता, 20-25-30 हजाराचा काहीतरी जॉब भेटला होता त्याला. म्हणजे आणि त्याच्या आधी काय होतं तर आम्हाला पैशाची इन्कमच नव्हती कुठून, म्हणजे जे शेतात भेटतं त्यातनं आपलं काही आईवडील भेटायचं, त्यातनंच आम्हाला इकडे पुण्याला पाठवायचं. पुण्याला जर राहायचं म्हटलं तर 8-1 हजार रुपये महिन्याला खर्च येत होता. आईवडिलांचं मी खूप खरंच खूप आभार मानतो. आज त्यांनी स्वतःसाठी काही केलं नाही, परंतु आमच्यासाठी आज शिक्षणासाठी खूप काही केलं. म्हणजे त्यांनी स्वतःच्या पोटाची खळगी भरली नाही, परंतु आमच्यासाठी त्यांनी पुण्याला पैसे पाठवले. खरंच मी त्यांचा खूप आभार मानतो, कारण ते आहे तर आम्ही आहे आज. आणि 2018 साल होतं, मी परीक्षा नापास झालो होती पहिल्यांदा. आणि मग आता मला खूप टेन्शन आलं, म्हणजे आता काय करायचं बाबा, आता दादा पण जॉबला नाही, आता मी घरी येऊन कसे पैसे मागायचे, मी एक्झाम पण पास होत नाही. तर मी एक निर्णय घेतला, म्हटलं आता आपण पार्ट टाईम जॉब करूया. मग मित्र होता लायब्ररीतलाच माझा, तर मग मी त्याने मला काय सांगितलं, म्हटलं इथे असं असं जॉब आहे बाबा, 8 तासाची ड्युटी असते, 8 तास ड्युटी करायची आणि नंतर आपला आपला अभ्यास करायचा. मग मी तो जॉईन केला सिक्युरिटी गार्ड म्हणून. महिन्याला काहीतरी 9,000 रुपये भेटायचे. मग तो मी जून जुलै ऑगस्ट असं केला आणि ऑगस्टमध्ये असं घडलं की मम्मीचा पाय मोडला. मम्मीचा पाय मोडल्यामुळे मला ते जॉब सोडून गावी यायला लागलं. मम्मीला ॲडमिट केलं, 1-2 महिने मी गावीच राहिलो. मला खूप म्हणजे खूप वाईट वाटलं, यार आपण म्हणजे आपण काहीच नाही यार, आपल्याकडं काहीच नाही आणि आपलं कुटुंब खूप माग आहे. म्हणजे आपल्याकडं डॉक्टरकडे ते पैसे पण भरायला लागले. दादाने तिकडून पाठवले थोडेफार आणि आम्ही अरेंजमेंट, आनंददा असतील किंवा हरिदास अण्णा असतील, त्यांनी अरेंजमेंट केली आणि हॉस्पिटलला पैसे भरले आणि मम्मीला घरी आणले. मग एक महिनाभर घरीच होतो. नंतर मी ठरवलं आता जायचं आणि इतका अभ्यास करायचा, इतका अभ्यास करायचा का पोस्टच भेटवायची. झालं असं मी गेलो, खूप अभ्यास केला, खूप अभ्यास केला, खरंच खूप अभ्यास केला. त्यानंतर माझी प्री निघाली, म्हणजे पूर्व परीक्षा निघाली. नंतर मेन्स पण दिली, परंतु मला काय झालं, मी एकटाच त्या म्हणजे आमच्या लायब्ररीमध्ये मी एकटाच पास झालो होतो पूर्व परीक्षा. आणि मुख्य परीक्षेला मला कोणीच मार्गदर्शन किंवा मला कोणीच जोडीदार नव्हता अभ्यास करण्यासाठी. तर त्यानंतर मग मी मेन्समधून मला थोडेसे कमी मार्क्स आले, त्यामुळे मी तर तिथं क्वालिफाय होऊ शकलो नाही. त्यानंतर मी त्याचबरोबर अजून एक परीक्षा दिली होती, तर त्यात पण माझी पूर्व परीक्षा निघाली होती, परंतु मी ही परीक्षेत मला कमी मार्क्स आले, मला खूप टेन्शन आलं होतं. मी घरी आलो होतो थोडे दिवस आणि घरी थांबलो थोडं आणि मग त्यानंतर ती लगेच परीक्षा आली होती एका महिन्यानंतर. माझा एवढा अभ्यास झाला नाही, तिथं पण मला काही मार्क्स आले नाही. <clears throat> मग ठीक आहे म्हटलं. मग प्रमोद असेल आपला, म्हणजे बंटी, तो आला तिकडे पुण्याला. मग आम्ही दोघांनी पुन्हा ताकदीने, मला त्या घरच्यांचा सपोर्ट होताच, घरचे सांगत होते ठीक आहे चला आता नाही झालं, अजून एकदा ट्राय कर, होईल होईल. प्रमोद आला, प्रमोदसोबत आम्ही अभ्यास सुरू केला. इतका तुफान अभ्यास केला, म्हणजे इतका आम्ही रात्र रात्र डिस्कशन करायचो, <clears throat> रात्र रात्र बसायचो. आणि झालं असं की इतका अभ्यास भारी झाला होता, इतका भारी झाला होता, म्हणजे 100% तेव्हा क्लिअरच झालो असतो. म्हणजे आम्ही टेस्ट द्यायचो, टेस्टमध्ये रँक यायचा आमचा.
परंतु झालं असं की आमचं बॅड लक, कोरोना आला. कोरोना आल्यामुळे आमची परीक्षा खूप पुढे गेली. त्यामुळं आम्हाला सगळं म्हणजे तिथं पुणे सोडायला लागलं, पुण्यातून इथे यायला लागलं. मग इथं आल्यानंतर एवढं अभ्यासात काही लक्षच लागलं नाही, अभ्यास पण असं बाजूला पडला. मग आमची ती परीक्षा जी 2020ला होणार होती ती 2021च्या सप्टेंबरमध्ये झाली. ठीक आहे. मग मी नंतर पुन्हा कोरोना गेल्यानंतर पुण्याला गेलो, अभ्यास चालू केला आणि ती पण परीक्षा दिली, ती परीक्षा उत्तीर्ण झालो. त्यानंतर त्याची मुख्य परीक्षा पण दिली, ती मुख्य परीक्षा पण उत्तीर्ण झालो. त्यानंतर त्याचं ग्राउंड पण दिलं, इंटरव्ह्यू पण दिला 2020चा. परंतु काय आलं तर मला थोडंसं मेन्सचा मार्क कमी असेल, म्हणजे मुख्य परीक्षेला मार्क कमी असल्याने माझं तिथं फायनल सिलेक्शन होऊ शकलं नाही. म्हणजे माझे ते 5 मार्काने फायनल पोस्ट गेली. माझ्यासोबतच असे 4-5 मित्र होते, त्यातले 3 मित्र झाले आणि आम्ही दोघं राहिलो. म्हणजे महेश कदम एक असेल आणि मी असेल, आम्ही दोघं राहिलो. ते 3 मित्र आज नाशिक येथे महाराष्ट्र पोलीस अकॅडमीला ट्रेनिंग घेत आहेत आणि ते मला कंटिन्यू फोन करतात, तू टेन्शन घेऊ नको. आणि त्याच्या आधीच मी ही परीक्षा दिली होती, मुख्यच्या आधी 2021ची पूर्व परीक्षा दिली होती, त्यात मला चांगला स्कोर होता आणि त्याची मुख्य पण दिली होती, त्या मुख्यला पण खूप भारीच मार्क्स आले होते. आणि नंतर ते बोलले की आता ठीक आहे, तुझं 21 20ला नाही झालं ना, तू हार नको मानू, तुझं 21ला 100% होईल. मग ठीक आहे, मी म्हणजे करत राहिलो. आणि नंतर मग माझं ग्राउंड झालं आता नोव्हेंबरमध्ये, म्हणजे ती खूप उशीर झाला का तर हे सगळं कोरोनामुळं पुढं पुढं गेलं, त्यामुळं इतका उशीर लागला. म्हणजे आता माझी या जी जाहिरात आहे ती 2021ची आहे आणि त्याचा रिझल्ट हा 2024ला लागला, म्हणजे जवळपास हा 2.5 वर्षाचा गॅप होता मध्ये, नाही म्हणजे 2.5 वर्ष लागले. जे प्रोसेस 1 वर्षात कंप्लीट व्हायला पाहिजे होती ती 2.5 वर्ष गेली. <clears throat> त्यामुळे मध्ये खूप टेन्शन यायचं, अरे आता किती दिवस वाट पाहायची अजून, नाही का, म्हणजे खूप त्रास व्हायचा. अजून घरचे किती दिवस पैसे पाठवतील, किती दिवस घरच्यांना असंच आपण आशेला लावायचं. मी घरी काहीच सांगायचो नाही का माझं इथं मी इथं पास झालं, मी इथं हे झालं. मी फक्त म्हणायचो हा मी प्रयत्न करतोय, प्रयत्न करतोय, परीक्षा देतो. आणि घरच्यांनी मला पण मम्मी पप्पांनी कधीच बोलले नाही, अरे तू काय करतोय पुण्याला, काय चाललंय तुझं. आणि दादा पण, म्हणजे दादा तुम्ही खरंच आभार मानतो, कारण मला त्यांनी कधीच म्हणजे असं कधीच दुखवलं नाही. आणि मला तो जेव्हा जॉबला लागला त्यानंतर मला अजूनपर्यंत कधीच एकदा पण पैसे मागायची वेळ आली नाही. तो माझा महिन्याच्या आधीच माझ्या अकाउंटला पैसे यायचे. म्हणजे खरंच म्हणजे मी मुलं बघायचो पुण्यामध्ये, त्यांचं 10-10 तारखेपर्यंत पैसे यायचे नाही, परंतु दादाचं पेमेंट झालं का तो लगेच माझे पहिल्यांदा माझे पैसे पाठवून द्यायचे आणि घरच्यांचे काय असेल तर घरच्यांना पाठवून द्यायचे. खरंच मला त्याच्या ह्या माझ्या यशामागे त्याचा खूप मोठा वाटा आहे असं म्हणेल मी. आणि नंतर माझा आता नोव्हेंबरमध्ये या 2021चं ग्राउंड झालं आणि त्याचा आता नंतर मार्च 2024ला इंटरव्ह्यू झाला आणि आता त्याचा रिझल्ट लागला. खरं तर 20 मार्चलाच याचा रिझल्ट लागणार, हा रिझल्ट लागणार होता, परंतु याच्यावरती एक केस पडली होती अनाथ आरक्षणाची, त्यामुळे याला हे असे 10, 15, 20 दिवस वेळ लागला. तर 20 तारखेलाच मला मी म्हणजे जेव्हा आमचं शेड्यूल पडलं होतं मुलाखतीचं, 20 तारखेला आता रिझल्ट लागेल म्हटलं यार, आता आपलं 20 मार्चला आपलं 100% आपलं रिझल्ट येणार आहे आणि 20 मार्चला आपलं जल्लोष असणार आहे. परंतु बॅड लक असं 20 तारखेला कळलं का तुमच्या ह्या जाहिरातीवरती केस पडलेली मॅटमध्ये.
तर खूप म्हणजे निराशा झाली. त्याची 21ला सुनावणी होती. मग 21ला सुनावणी झाली, परंतु परत पुढची डेट भेटली 28 तारीख. मग आम्ही प्रयत्न चालू केले. मग पुण्यात मोठे व्यक्ती असेल, खासदार असतील, आमदार असतील किंवा अजून मोठे कोणी लोक असतील तर यांना भेटलो जाऊन. आयोग, महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र जो लोकसेवा आयोग आहे त्यामध्ये कॉल केले किंवा मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केले. यांच्या माध्यमातून आयोगाला रिझल्टसाठी आम्ही प्रयत्न करत होतो. 28 डेट झाली, त्यातनं परत पुढची 5 मार्चची डेट भेटली, 5 एप्रिल ही डेट भेटली. आणि 5 एप्रिलला यांनी प्रयत्न केले, परंतु ते मॅटमध्ये असल्यामुळे त्यांना काहीच करता येत नव्हतं. म्हणजे नाही का वरून मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी पण फोन केले होते का तुम्ही या बॅचचा ॲटलिस्ट एक लिस्ट तरी लावा, मेरिट लिस्ट तरी लावा, रिझल्ट नंतर लावा, म्हणजे या मुलांना कळेल ॲटलिस्ट का तुम्ही पुढं काय करायचं काय नाही. परंतु ते काही शक्य नव्हतं. आयोग सांगत होता की हे मॅटमध्ये प्रकरण आहे, आम्ही काही करू शकत नाही. तर मग नंतर 5 एप्रिलला ही सुनावणी पूर्ण झाली आणि याचा निकाल लागला. त्यानंतर पुन्हा आम्हाला वाटलं अरे आज 5 मार्च आहे, 5 एप्रिल आहे, आज 100% संध्याकाळी रिझल्ट आहे. आणि झालं असं, त्या दिवशी मी प्रमोदला सांगितलं अरे केस मिटलेली आहे, आता आपला रिझल्ट लागायला हरकत नाही. प्रमोद आणि शुभम लगेच तिथून गाडी गेली त्यांनी, म्हटले आपलं सेलिब्रेशन करायचं पुण्यामध्ये, आम्ही लगेच येतो. ते आले पुण्यामध्ये, परंतु झालं असं की तो रिझल्टच लागला नाही. परत आम्ही सगळे निराश झालो. मग पुन्हा म्हटलं आता ठीक आहे, आता शनिवार ते शुक्रवारी 5 तारीख होती, शनिवार रविवार सुट्टी असते. म्हटलं आता ठीक आहे, आता 2 दिवस पुन्हा वाट बघायला लागेल. आणि सोमवारी, आणि मग सोमवारी पुन्हा सोमवारी पण काही तो रिझल्ट लागलाच नाही. म्हणजे सोमवार पण वाट पाहण्यातच गेला आमचा. आणि मंगळवारी पुन्हा एक सुट्टी होती आणि बुधवारी आम्हाला मग सोमवारी कळलं का मॅचची ऑर्डर गेली नाही आयोगामध्ये आणि त्यामुळे तुमचा रिझल्ट लागत नाही. तर मग ठीक आहे, मग आम्ही काय केलं, आमचे मुंबईचे जे सहकारी होते त्यांना मॅटमध्ये पाठवलं आणि त्यांना म्हणजे तिथे रिक्वेस्ट केली का प्लीज आमचा आता 9 तारखेला गुढीपाडवा, म्हणजे 8 तारीख होती सोमवारी, 9 तारखेला गुढीपाडवा, नवीन वर्षाचा आमचा रिझल्ट लागला पाहिजे, तुम्ही कृपया प्लीज लवकरात लवकर आयोगाला ऑर्डर पाठवा आणि आमचा रिझल्ट आयोग लगेच लावेल, आम्हाला नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्याचं आम्हाला ते सेलिब्रेशन करते. परंतु झालं असं की ती ऑर्डर बनवायला आणि खूप वेळ गेला, म्हणजे ते ऑफिस काहीतरी 6ला वगैरे बंद होतं आयोगाचं, तोपर्यंत ती ऑर्डरच गेली नाही. आम्ही पुन्हा निराश झालो आणि पुन्हा मग ठीक आहे, मग बोललो आता चला ठीक आहे, आयोगात कॉल केले, आयोग बोलला की बुधवारी तुमचा रिझल्ट 100% लावून दे. आणि मग मंगळवारी गेला आणि बुधवार आला आणि आमचा संध्याकाळी 5च्या दरम्यान रिझल्ट लागला. मी मोबाईल चालतच होतो, बघतच होतो, आम्हाला माहीत होतं रिझल्ट येणार आहे. आणि PDF आली टेलिग्रामला. अंगाचा एकदम थरकाप झाला, आईवडिलांचा चेहरा दिसला डोळ्यासमोर. पहिल्यांदा मी नाव टाकलं तुषार गोपीनाथ जाधव आलं. मी खूप मोठा श्वास घेतला, म्हटलं झालं. लायब्ररीतनं खाली आलो, मम्मीला पहिला फोन केला, मम्मी म्हटलं झालो PSI म्हटलं.
खूप भारी वाटलं. मी म्हटले वा, खरंच खूप छान, तू तुझ्या स्वतःच्या पायावरती उभा झाला. आम्हाला हेच टेन्शन होतं, कारण खरंच यार म्हणजे तुम्ही इतकं दिवस करताय, असं प्रत्येक आईवडिलांना आपल्या आई मुलींचं टेन्शन असतं. मी इतकं वर्ष करतोय, त्यांना काळजी होते यार, म्हणजे नाही का याचं होतंय नाही होतंय काय होतंय. कारण ह्या परीक्षा अशा आहेत त्याच्यात शाश्वती अजिबात नसते. कारण पूर्व परीक्षेसाठी जवळपास 3 ते 4 लाख मुलं बसतात, त्यानंतर मुख्य परीक्षेसाठी त्यातली 6,000 मुलं असतात, त्यानंतर ग्राउंड होतं त्यात ते 1000-1500 पोरं त्यातनं फक्त घेतात, आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन हे फक्त 300 350 400 मुलांचंच होतं. म्हणजे ह्या 3 ते 4 लाख मुलांमधून 400मध्ये ना हे खूप कठीण असतं. माझे मित्र बसलेले आहेत MPSC करणारे, त्यांना माहिती आहे. हे खरंच सोपं नाही. जर सोपं असतं तर इथून मागच माझं झालं असतं. आणि हे मागचा जो रिझल्ट जाण्याचं कारण होतं, थोडंसं माझं इंग्लिश वीक आहे, मला इंग्लिशमध्ये मला इंग्लिश जमत नाही थोडंसं, त्यामुळे मला ते इंग्लिशला कमी मार्क्स आले होते, त्यामुळे माझं ते 4-5 मार्क्स राहिलं होतं. जर मला ते इंग्लिशला तेव्हा मार्क्स आले असते चांगले तर 100% माझा 20लाच रिझल्ट आला असता. मी घरच्यांना हे पण सांगितलं नव्हतं की माझं मी इंटरव्ह्यू देतोय किंवा काय, का तर मला माहीत होतं म्हणजे आपण जर शेवटचा टप्पा पण असा असतो तिथं पण काही मुलं बाहेर पडतात, आणि मला घरच्यांना आशेला लावायचंच नव्हतं, मी त्यामुळे त्यांना सांगतच नव्हतं. मी म्हटलं ज्या दिवशी आपला रिझल्ट येईल त्या दिवशी त्यांना कळेल. परंतु आपला अक्षयदादा असेल, अक्षयदादांनी सांगितलं होतं त्यांना की आता मनूचं मार्क्स चांगले आहेत, 100% रिझल्ट आहे. मग मी मला फोन करायची, पण मी तिला काहीच बोलायचं नाही. मग मी बोलायचं झाला का तुझ्या मुलाखत इंटरव्ह्यू झाला का, म्हटलं नाही आहे होय. मग आता झाला इंटरव्ह्यू झाला त्या दिवशी झाला, तर बोलले कधी रिझल्ट आहे. मला माहीत होतं 20 मार्चला लागेल किंवा एक 5-6 दिवसात लागेल, मला माहीत होतं. पण मी म्हटलं मला आता माहीत नाही मला कधी लागेल नाही, मी सांगू शकत नाही, कारण मला त्यांना आशेला लावायचं नव्हतं लगेच, कारण मग मी सांगायचो 4 दिवसांनी लागेल आणि त्या दिवशी लागायचं नाही, परत त्यांचा हिरमोड होईल, म्हणून मी त्यांना सांगितलं नाही. म्हटलं मी ज्या दिवशी सांगेल, मला त्यांना सरप्राईज द्यायचं होतं, तर ज्या दिवशी लागेल त्या दिवशी मी त्यांना डायरेक्ट फोन करून सांगेल. आणि तो माझा रिझल्ट आता 10 एप्रिलला लागला, म्हणजे खूप छान वाटलं खरंच. माझ्या प्रवासामध्ये सगळे नातेवाईक असतील, सर्व मित्रमंडळी असतील, ते खूप ताकदीने उभे राहिले, त्यामुळं आज सर्व काही शक्य झालं. कारण हा प्रवास सोपा नव्हता. म्हणजे ठीक आहे, काही लोक 2 वर्षात 3 वर्षात होता, पण माझ्यासाठी तर सोपा नव्हता, कारण मी एवढा पण का शाळेमध्ये हुशार नव्हतो. दादाने मला, मी तिथे गेले होते, मला गणित पण यायचं नाही. दादा गणितात थोडासा चांगला होता, तो मला तिथं मारून शिकवायचा. त्या दिवशी मित्राचा मॅच झाला, अरे म्हटला तू आपण लायब्ररीत जेव्हा बसायचो तुला गणेश मारायचा, अरे तुला येत का नाही म्हणे, तुला काय येत का नाही. आणि त्याच नंतर माझं गणितातच म्हणजे जो माझा विषय वीक होता त्यातच मला चांगले मार्क्स यायचे. म्हणजे त्यानंतर मी प्रत्येक परीक्षा पास होत गेलो, म्हणजे 2019 असेल, 20 असेल, 21 असेल, 22 असेल, 23पर्यंतच्या परीक्षा मी PSI साठी क्वालिफाय होत गेलेलो. आता मी 23ची पण दिली होती, 22ची पण मुख्य परीक्षा दिली होती. म्हणजे मला सांगायचं कारण हे की आपल्या तरुण पिढीला सांगतो, म्हणजे आपण कधीच कमी समजायचं नाही स्वतःला. आपण जर प्रयत्न केले तर नक्कीच यश भेटेल. प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा आणि कधीच खचून जाऊ नका. आणि एक सांगतो, आता आपल्या रोहित दादांनी उल्लेख केला होता, खरंच माझं हे खूप वर्षापूर्वीचंच माझ्या डोक्यात होतं. म्हणजे मी ठरवलं होतं, मी जेव्हा सिलेक्शन होईल तेव्हा मी गावात असं काहीतरी करेल. आणि रोहित दादांनी आता ते बोलूनच दाखवलं का आपल्या गावात लायब्ररी पाहिजे. नक्कीच मी कधी पण मला फोन करा, कधी पण मी नक्कीच आपल्यासाठी असेल आणि मी नक्कीच आपल्या लायब्ररीसाठी पुस्तक असेल किंवा इतर काही साहित्य असेल त्यासाठी सहकार्य करेल. कारण आपल्याला जर तरुण पिढी सुधारायची असेल तर ही पुस्तकच आपल्यासाठी खूप मोठे असतात. कारण ही पुस्तकं जर वाचली तर आपण खूप चेंज होऊ शकतो, खरंच आहे. कारण <clears throat> आम्ही तिथं अभ्यास करताना मुलं फक्त पुस्तकाशी संबंधित असतात. म्हणजे लायब्ररीत आम्ही सकाळी 7ला जायचो, संध्याकाळी आम्ही एक एक दीड दीड वाजेपर्यंत आम्ही तिथंच असायचो. म्हणजे आमचं शेड्यूल असायचं नाही का, सकाळी 7ला जायचं, 7ला गेल्यानंतर आम्ही 10-12 वाजता पुन्हा बाहेर यायचो. आणि असे आमचे मित्रमंडळी होते, हे डिस्कशन ग्रुप आता जे आले ते डिस्कशन ग्रुप होता आमचा. आम्ही ते 2-3 तास डिस्कशन करायचो. रात्री पुन्हा आम्ही 10ला 9ला जेवण वगैरे झालं तर 10ला पुन्हा डिस्कशनला बसायचो, तर रात्री 1-1:30 वाजेपर्यंत डिस्कशन करायचो. म्हणजे याचा इतका फायदा झाला डिस्कशनचा की मला नंतर मी आता नंतर अभ्यास पण केला नाही जेवढं जास्त, तर त्या परीक्षांना मला चांगला स्कोर यायचा. म्हणजे जो आधी जो अभ्यास केला किंवा डिस्कशन केलं त्याचा खूप फायदा झाला. मी मुलांना हे सांगेल की तुम्ही पण <clears throat> discussion करा किंवा त्याचबरोबर जी पुस्तकं असेल, म्हणजे आता आपण लायब्ररी चालूच करू 100% आपल्या गावामध्ये, आणि जी चांगली चांगली पुस्तकं असेल तुमच्या आयुष्यावरती असेल, तुमच्या अभ्यासावरती असेल किंवा नोकरी संदर्भात असेल, ते आपण त्यात ठेवू, जेणेकरून ती पुस्तकं वाचून तरी मुलं म्हणजे चांगल्या मार्गाला जातील किंवा त्यांचं कर्तृत्व करून दाखवतील. नक्कीच मी यासाठी <clears throat> प्रयत्न करेल किंवा मी तुम्हाला साथ देईल. आणि खरंच खूप भारी उपक्रम येतो. नक्कीच आपण ह्या गावामध्ये लायब्ररी चालू करू. <clears throat> मी 100% तुम्हाला सहकार्य करेल. मी आता <clears throat> जास्त काही बोलणार नाही. मी खरंच तुम्ही माझ्या या आज या सत्कार समारंभासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप आभार मानतो. आणि आज जे कार्यक्रमाचं जे आयोजन केलं आपल्या दादोडी गावचे जे सरपंच असतील अजितदादा, उपसरपंच असतील आनंददादा आणि आपले शैलेश दादा यांचं खरंच मी खूप खूप आभार मानतो, ज्यांनी आज हा सगळा सोहळा घडून आला. त्याचबरोबर माझे मित्र असतील, बंटी असेल, शुभम असेल, सागर असेल, यांनी देखील खूप मदत केली. आणि त्याचबरोबर आमचे नातेवाईक म्हणजे आमचे भावके थोडक्यात आनंददा असतील, शैलेंद्रदा असतील, रजसांना असतील, हरदासांना असतील किंवा भंददा असतील, या सर्वांनी खूप सहकार्य केलं, त्यांचं देखील मी खूप खूप आभार मानतो. आणि मी शेवटचं अजून एक सांगतो, खरंच म्हणजे आईवडील असावे तर असे असावेत, म्हणजे मला कधीच त्यांनी अजून आजपर्यंत मला दुखवलेलं नाही आणि दुखत पण नाही. कारण मी पुण्यामध्ये पाहिलं, 1-2 वर्ष झाले, 1-3 वर्ष झाले का मुलांना घरून सारखं टॉर्चर करत होता नाही, म्हणजे अजून किती वर्ष, अजून किती काय अभ्यास करणार आहे तो.
नाही का. पण घरचे म्हणजे मम्मी पप्पा होते, त्यांना माहीत होतं ठीक आहे वेळ लागेल पण नक्कीच होईल. मम्मीने त्या दिवशी पण मला फोन केला होता, म्हणजे रिझल्ट लागायच्या आधी, तर तू एवढा नर्वस काय, म्हणजे तू एवढा नाही का का असा तुझा आवाज एकदम छोटा येतोय, टेन्शन नको घेऊ म्हटले, आज नाही झालं तर उद्या होईल 100%. हे शब्द माझ्यासाठी खूप मोठे होते आणि त्या शब्दामुळंच मी आज इथे आहे. आणि खरंच मला विश्वास बसत नाही मी आज ह्या पदापर्यंत पोहोचलो आहे. आज जे मला यश भेटले ते सगळं त्यांनाच मी समर्पित करेल आणि नक्कीच मी आता हे यश मिळवलं. परंतु मी आज ज्या डिपार्टमेंटमध्ये जाणार आहे किंवा ज्या प्रशासनात जाणार आहे त्या प्रशासनात देखील खूप चांगलं काम करण्याचा मी प्रयत्न करेल आणि नक्कीच चांगलं काम करेल. <clears throat> आपण गावातले कोणी पण असू द्या, कधी पण फोन करा, कधी पण काय अडीअडचण असेल, म्हणजे शिक्षणाबद्दल असेल किंवा काय असेल किंवा कोणाचं शिक्षण. हां, एक सांगतो मला, मी एक मध्ये आता आपले महाराष्ट्र शासन आहे, त्यांनी महाज्योती असेल, सारथी असेल, यासारखी स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी योजना चालू केली आहे. जी परीक्षा उत्तीर्ण झाला तर तुम्हाला महिन्याला काहीतरी 10,000 रुपये स्टायपेंड भेटते एक वर्षासाठी, 11 महिन्यासाठी किंवा 12 महिन्यासाठी. तर मी ती परीक्षा मागे दिली होती आणि मी त्यात उत्तीर्ण झालो होतो आणि मी घरी काही ते सांगितलंच नाही. मी कारण त्या उत्तीर्ण व्हायच्या आधीच ठरलं होतं, म्हटलं हे पैसे मी कुणाला तरी युटिलाइज करायचे, म्हणजे मी ज्याला पैशाची गरज आहे, जो खरंच खूप नाही का म्हणजे ज्याला शिकायला पैसा भेटत नाही किंवा पुण्यामध्ये येऊन ज्याला खर्च होत नाही, मी त्यासाठी तो उपयोग करेल. आणि मी घरी न सांगता ते पैसे असं विद्यार्थ्यांना हेल्प केली. मला खरंच खूप अभिमान वाटतो त्या गोष्टीचा आणि मला 100% असं म्हणजे हे असे कामं करायला खूप आवडतात आणि मी मनापासून करतो. नक्कीच मी प्रश्नात गेल्यावर यापेक्षा जास्त भारी काम करेल, नक्कीच करेल. <clears throat> आणि जे आता आमचे नातेवाईक आले आहेत लांबून, म्हणजे बाहेरचे, मामाच्या इकडचे असतील, पप्पाच्या इकडचे असतील, मम्मीच्या इकडचे असतील, तर मी त्यांचं देखील खूप खूप आभार मानतो. <clears throat> त्यांनी आज वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिला आणि मला शुभेच्छा दिल्या. Thank you. मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरंच आपला मनो.